नमस्कार, मी राम धनगर, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Vatsgulma Live मध्ये. आणि माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार सुनील कांबळे सर. आकाशवाणीचे ते गेल्या काही वर्षांपासून वार्तांकन करीत आहेत. सोबतच वाशिम यवतमाळ या लोकसभा मतदारसंघातील तदोतच विधानसभा क्षेत्रातील राजकीय त्यांनी कव्हरेज देखील केलेलं आहे. मागील दोन पॉडकास्टमध्ये आपण वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील जे काही चित्र आहे राजकीय त्यावर आपण चर्चा केली होती. शेवटच्या एका पॉडकास्टमध्ये भावना गवळी विद्यमान खासदार यांची भूमिका अस्पष्ट होती. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे जे काही उमेदवार होते इंजिनियर अभिजित राठोड यांचा उमेदवारी अर्ज रद्द झाल्याने नेमकं ते काय स्टँड घेतात ते देखील अस्पष्ट होतं. मात्र मागील आठवड्यातच हे दोन्हीही चित्र स्पष्ट झाल्यानं थोडंसं आता निवडणुकीमध्ये जे काही उमेदवार आहेत, महायुती असो महाविकास आघाडी असो, यामध्ये रंगत वाढलेली आहे. सोबतच समनक जनता पार्टी नावाचा वर्षभरापूर्वी आलेला राजकीय पक्ष हा देखील स्पर्धेमध्ये आहे आणि त्यांचे जे काही जिल्हाध्यक्ष आहेत गजानन धामणे, त्यांनी असा देखील दावा केला आहे की आता जी खरी लढत आहे वंचित बहुजन आघाडीचा त्यांना सपोर्ट भेटल्यामुळं खरी लढत ही महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील आणि समनक जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर प्रोफेसर डॉक्टर राठोड यांच्यामध्ये.
त्या त्याचं कारण असं आहे की वंचितने समनक जनता पार्टीला पाठिंबा दिलेला आहे.
बघूया काय होते ते.
ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी तसं सांगितलेलं आहे ऑन रेकॉर्ड.
हम्म
त्याबरोबर इथं एक वाशीमध्ये पत्रकार परिषद घेतलेली आहे. डॉक्टर सिद्धार्थ देवळे पश्चिम विदर्भ प्रमुख वंचितचे आणि किरण गिरे जिल्हाध्यक्ष वंचितच्या, त्यांनी पाठिंबा दिला.
हम्म
त्यामुळं समनक जनता पार्टीच्या होप हां होप वाढणं म्हणजे त्यांना ती ताकद वाढली असं म्हणता येईल.
ताकद वाढली,
कारण मागच्या वेळेस म्हणजे पंच्याण्णव हजार मत हां पंच्याण्णव हजार मत वंचितला होतं आणि अभिजित राठोडचा जेव्हा फॉर्म रिजेक्ट झाला त्याच्यानंतर वंचितचा जो एक वंचितचा जो एक वोट बँक आहे, जी मतदार आहे, तो थोडासा संभ्रमावस्थेत होता की आता मतदान करायचं कोणाला.
नव्वदच्या वर गेले होते. हम्म हम्म हम्म
पण वंचितने जेव्हा अभिजित राठोडांना पाठिंबा दिला तेव्हा हे जे द्विधा मनस्थितीमध्ये होते वंचितचे मतदार, त्यांना कुठेतरी एक मार्ग मिळाला की चला हां आपण स समविचारी पक्ष म्हणून समनकला आपण मतदान करूया असे त्यांच्या वाटत असेल.
समविचारी
आणि त्याच्यामुळं जिल्हाध्यक्षाने म्हणजे समनक हां यांनी तो दावा केलेला आहे.
गजाननराव धामणे हा
तो आता दावा कितपत खरा ठरतो ते येणारा काळच
चार जूनला कळेलच ते. पण समनकचा जो काही प्रचार चालू आहे ग्रामीण भागामध्ये तांड्या पाड्यावर, वाशिम यवतमाळ जिल्ह्यातील जे काही गावे आहेत गावोगावी फिरून त्यांचे कार्यकर्ते फिरत आहेत.
चटणी भाकरी खाऊन, वर्गणी जमा करून, असं म्हणजे आर्थिक बाजू जरी त्यांची जमेची नसली तरी ग्राउंड लेवलचा जो काही प्रचार आहे ते करताना समनकचे कार्यकर्ते दिसत आहेत. आणि आज पाहतो जे काही आपण व्हिडिओ बनवले त्या सगळ्या व्हिडिओवर कमेंट्स करणारे एस जे पीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. जरी सोशल माध्यमावर जरी ते पक्ष नवीन असला किंवा मात्र ते कार्यकर्ते थोडे सक्रिय आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आजचा आपला विषय असा आहे की विद्यमान खासदार भावना गवळी, असं बोललं जात होतं काही सात सात आठ दिवसापूर्वी भावनाताई ह्या तिकीट न मिळाल्यामुळे नाराज आहेत आणि किंबहुना तसं झालं देखील. चार दिवस त्या अगदी आउट ऑफ म्हणजे संपर्काच्या बाहेर होत्या. उदय सामंत यांना कन्व्हिन्स करण्याकरता रिसोडला गेले त्यांच्या घरी, मात्र त्यांना तसं यश नव्हतं आलं. त्यानंतर तीन दिवसानंतर त्यांनी अधिकृत पत्रकार परिषद घेतली, माध्यमांना सांगितलं की आईची तब्येत बरी नसल्यामुळे मध्यंतरी त्यांना मुंबईला जावं लागलं आणि खंत होती मात्र नाराजी नाही. आणि कुठलंही पंचवीस वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केल्यामुळे खंत नक्कीच माझ्या मनामध्ये होती, मात्र मी नाराज नसून पक्षासाठी महायुतीसाठी मी काम करण्यासाठी अगदी राईट फ्रॉम the moment तयार आहे असं त्यांनी सांगितलं. आणि लागलीच कळंबा माली असेल अशा गावामध्ये त्यांनी कॉर्नर सभा घेऊन प्रचाराला प्रत्यक्ष सुरुवात केली.
आणि मला वाटतं राम, ज्या दिवस दिवसापासून भावना गवळी वाशिम जिल्ह्यामध्ये मतदार म्हणजे सक्रिय झाल्या प्रचारासाठी, त्या दिवसापासून राजश्री पाटील यांची स्थिती भक्कम होत चालली असं म्हणतात.
हम्म.
कारण
हा, त्यांनी आघाडी घेताना दिसत आहे सध्या त्या.
भक्कम दिसत आहे, कारण भावना गवळीच्या सोबतही जे महिला बचत गट आहे तो महिला बचत गटाचा फार मोठा पाठिंबा भावना गवळींना आहे आणि तो पाठिंबा भावना गवळी राजश्री पाटलांकडे कशा वळतात यावर राजश्री पाटलांचा विजय ठरू शकतो.
सगळ्यात महत्त्वाचं आहे, मागील पंचवीस वर्षामध्ये भावना गवळी यांचा जो काही जनसंपर्क आहे गावोगावी खेड्यापाड्यामध्ये त्यांची जी फेस व्हॅल्यू आहे आणि त्याला महत्त्व आहे. आणि आता त्या प्रचारात सक्रिय झाल्याने निश्चितच महायुतीच्या उमेदवारा ज्या काही आहेत राजश्रीताई पाटील यांना थोडीशी मदत नक्कीच झालेली आहे आणि याचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडू पडू शकतो. महाविकास महाविकास आघाडीचे जे काही आपले उमेदवार आहेत संजय देशमुख हे देखील असं बोललं जात होतं की प्रचारामध्ये त्यांची आघाडी आहे, परंतु आज पाहतो जर आपण आता पाहिलं आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी सुषमाताई अंधारे असतील किंवा मग उद्धव ठाकरे असतील यांच्या सभा झाल्या. त्या तुलनेने आता कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वादळी सभा मंगरुळपीरला झाली. वादळी सभा मी यासाठी बोलतोय कारण पाण्या पावसाचे दिवस आहेत. मागील पंधरा दिवसापासून संध्याकाळचं वातावरण म्हणजे सकाळी तपत आहे, संध्याकाळी पुन्हा वातावरण खराब होत आहे, पाव पाऊस पडत आहेत, गारा पडत आहेत, वादळ वारा आणि अशातच निवडणुकाचं हे वातावरण. त्या वातावरणामध्ये ते काही व्यासपीठ होतं त्यांचं, मागचं ते काही बॅकग्राऊंड बॅनर होतं ते फाटला, लोक सैरावैरा पडू लागले. मात्र अशा या तुफान वातावरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी जे काही भाषण काल दिलं थोडंसं वाखाणण्याजोगं होतं ते म्हणावं लागेल. कारण की शरद पवारांची अशी एक सभा झाली होती पावसामध्ये, त्यांच्या मित्राच्या प्रचाराला ते मध्यंतरी पोटनिवडणुकीमध्ये उतरले होते, तसंच काहीतरी भाषण त्यांचं होतं. त्यानंतर सिने अभिनेते अलीकडेच शिवसेना त्यांनी जॉईन केली.
त्याच्यामध्ये एक विषय माझा म्हणजे की कालच्या जे मुख्यमंत्र्यांची सभा झाली त्याच्यातल्या सभेचं एक वैशिष्ट्य म्हणजे ती सभा ठेवली होती राष्ट्रवादी पक्षाने आणि राष्ट्रवादीचे जे माजी राज्यमंत्री आहेत सुभाष ठाकरे हे बऱ्याच वर्षानंतर सार्वजनिक ठिकाणी राजकीय कार्यक्रमासाठी स्वतः मुख्यमंत्र्यांसोबत दिसले.
हम्म हम्म ठाकरे साहेब, हा
म्हणजे राष्ट्रवादीसाठी सुद्धा ही सीट किती महत्वाची आहे हे कालच्या त्या सभेतून दिसून आलं.
हम्म त्यांनी गृहभेटी देखील नंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांची घेतली
घेतली आणि खास म्हणजे ती खास मुख्यमंत्री आणि सुभाष ठाकरे यांचीच ती सभा होती असेही आपल्याला म्हणावे लागेल.
असं म्हणावं लागेल. चंद्रकांत दादा बऱ्याच दिवसापासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत, मात्र माजी राज्यमंत्री सुभाषराव ठाकरे हे थोडेसे म्हणजे असे तब्येतीमुळे किंवा असे समोर येत नव्हते.
वयोमानानुसार
मात्र काल त्यांच्या ॲक्टिव्हनेसमधून असं वाटलं की तो काही तिकडचा भाग आहे, कारंजा मानोरा आपला पूर्व वाशिम जिल्हा, तिकडच्या भागावर त्या किंबहुना दोन तालुक्यामध्ये त्यांचा खूप प्रभाव येतो आणि हा देखील एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट महायुतीच्या उमेदवारासाठी ठरू शकतो सर, बरोबर?
नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण सुभाष ठाकरे यांना मानणारा फार मोठा वर्ग कारंजा, मानोरा, मंगरुळपीर ह्या तालुक्यांमध्ये आहे.
मी सिने अभिनेते गोविंदा यांच्याबद्दल बोलत होतो.
त्यामुळे
दोन मागील आठवड्यामध्येच गोविंदा यांचा शो इथे होता, रोड शो त्याला म्हणता येईल. मात्र बऱ्याच माध्यमातून गोविंदा यांच्या रोड शो टीका झाली, कारण मी स्वतः त्यांचा जवळपास पस्तीस ते चाळीस मिनिटाचा रोड शो अगदी जवळून कव्हर केला. सहा ते सात वेळा गोविंदा बाहेर निघा निघालेत. स्टार्टिंगला मध्यंतरी बसस्टँडवर, नंतर doctor B R Ambedkar Babasaheb Ambedkar चौकामध्ये, पाटणी चौकामध्ये एकदा, आणि म्हणजे असे चार वेळा गोविंदा बाहेर निघाले. रोड शो जो असतो त्या रोड शोमध्ये जो काही स्टार प्रचारक असतो त्यांनी पूर्ण ती रॅली लोकांना असं अभिवादन करून करावं लागतं, मात्र तसं काही झालं नाही म्हणून स्थानिक लोकांची नाराजी नक्कीच झाली. माध्यमाने देखील गोविंदा यांच्या भूमिकेवरती प्रश्न उपस्थित केले होते. त्यांनी काही छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं नाही, मात्र ते गाडीतून उभे राहिले होते. मी स्वतः पाहिलं, माझ्याकडे रेकॉर्डिंग देखील आहे, हात जोडले, मात्र जो काही प्रोटोकॉल असतो या राजकीय सभांचा तसं काही झालं नाही. मात्र त्यांचा जो काही जोडा फाटला होता बूट, कदाचित तो एक प्रसंग तुम्हाला आठवला असेल. मीच त्यांना प्रश्न केला होता की बा रस्त्यावरचा जोडा का खरेदी केला, तर माझा जोडा फाटल्यामुळं बयालीस नंबर का काला जुता असं त्यांनी अगदी सिने स्टाईलनं ते वाक्य बोललं होतं. ते एक वाक्य सोडलं तर गोविंदा वाशिममध्ये कुठेही बोलले नाही. नांदेडमध्ये मुख्यमंत्र्याच्या सभेत ते मात्र बोलले अगदी मराठीमध्ये.
पण एक मला एक म्हणजे महायुतीतलं मला ही गोष्ट नाही कळाली की महायुतीतल्या लोकांना नऊ मतदारांना आकर्षित करण्यासाठी काहीतरी करावं लागत आहे, पण नऊ मतदारांना आकर्षित करण्यासाठी गोविंदा आणला असावा असं मला वाटलं, परंतु मी काही लोकांशी
आणि अगदी सर म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत गोविंदा येतोय म्हणजे नाईन्टीच्या दशकातील आत्ताच्या पिढीला नाही माहिती समजा काही, पण जे काही आपल्या अगोदरची पिढी आहे किंवा आपल्या समोरची जी पिढी आहे या याच्यामध्ये या स्टार हिरोची खूप क्रेज होती. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत देखील माहीत नव्हतं किंवा सिव्हिल लाईनला ज्यावेळेस ते रथाची तयारी करत होते किंबहुना तिथे देखील नेमकं कोण येत आहे काही माहिती नव्हतं. तर यामध्ये थोडंसं त्यांची जी काही संपर्क यंत्रणा आहे ती कमी पडली.
मला तो तोच म्हणायचं की काय जनरेशन गॅप जो म्हणतो तो दिसून आला.
हम्म. हम्म.
कारण नव्या पिढीला म्हणजे आज जी आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे आपल्या वाशिम जिल्ह्यात तर जवळपास अडीच ते तीन हजार नऊ मतदार आहेत, त्या मतदारांना गोविंदा कोण हेच माहीत नव्हतं.
हम्म.
त्यामुळेही गोविंदाच्या शोचा किती इफेक्ट झाला हे आपण म्हणजे आताच काही त्याची तुलना नाही करू शकत.
हम्म. राईट. तसेच सव्वीस एप्रिलला मतदान होत आहे आणि काही दिवस शिल्लक आहेत. पहिल्या टप्प्यातील ज्या काही निवडणुका आहेत नागपूर विभागातील त्या पार पडलेल्या आहेत आणि तिकडचे जे काही कॅन्डिडेट आहेत त्यामध्ये मग केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, सुधीरजी मुनगंटीवार असतील, त्यानंतर आपले बी जे पीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, असं देखील म्हटलं जात आहे की यांच्या देखील सभा वाशिम यवतमाळमध्ये या दोन ते तीन दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. तेव्हा खरं अजून स्पर्धा ही वाढणार आहे.
स्पर्धा तर वाढलेली आहे आता, म्हणजे आपण म्हणतो गोविंदा उदय सामंत आले, अर्जुन खोतकर माझ्या मते एक पंधरा दिवसापासून तळ ठोकून आहेत आणि ते सक्रिय आहेत.
तळ ठोकून बसले. हम्म.
म्हणजे प्रचाराला जात आहेत, सर्व मॅनेजमेंट त्यांनी सांभाळलेलं आहे.
हम्म.
म्हणजे आपण याच्यावरूनच समजू शकतो की ह्या सीटचं महत्त्व किती आहे युतीला. फक्त एकच मला गोष्ट म्हणजे खटकते, युतीचा धर्म म्हणून भारतीय जनता पक्षाच्या आज आज फक्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फड देवेंद्र फडणवीस यांची मला वाटते पांढरकवडा आणि तिकडे आहे झाली असेल असेल ती आतापर्यंत, पण वाशिम जिल्ह्यामध्ये अजून तरी मोठी सभा कोणाची लागली नाही.
राळेगावला होते. हम्म. हम्म. हा, ते
युती धर्म म्हणून राष्ट्रवादी पक्ष असो किंवा मग भारतीय जनता पक्ष या दोघांनी.
पण त्यांचे कार्यकर्ते मात्र ग्राउंड झिरोवर ती काम करत आहेत राजश्री पाटील यांच्यासोबत. मात्र जी काही तुम्ही म्हणतात की जे मोठे मोठे जे नेते आहेत त्यांच्या सभा वाशिम आणि यवतमाळमध्ये होण्याची शक्यता नक्कीच आहे, कारण की तिकडचं इलेक्शन झाल्यामुळं ते लोक आता फ्री झालेले आहेत आणि किम कदाचित ते इथे टाइम देऊ शकतील. तेव्हा देखील अजून ही स्पर्धा वाढेल, अजून चुरस वाढेल. आता आपण बोलूयात जे काही आपले महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, प्रचारामध्ये आघाडी आहे असं बोललं जात होतं काही दिवसापूर्वी, मात्र मागील पाच ते सहा दिवसांमध्ये ही जी काही आघाडी आहे आणि पिछाडी आहे, मला तर वाटतं की हे प्रमाण आता थोडं सम झालेलं आहे.
हो, पण आधी याच्यात सांगण्यासारखं असतं, जसं मी म्हटलं की महायुतीमध्ये मित्रपक्षांचे मोठे नेते जसे आतापर्यंत वाशिमला आले नाही, त्याच प्रकारे महाआघाडीचे जे सुद्धा म्हणजे काँग्रेस असो किंवा जे दुसरे पक्ष आहेत, आजी म्हणजे शरद पवारांचा गटातले मोठे कोणी नेते वाशिममध्ये अजूनही आले नाहीत.
हम्म. महाविकास आघाडी. हम्म.
आणि त्यांचं फक्त त्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा जो शिवसैनिक आहे तो शिवसैनिक मात्र ग्राउंड लेवलला जाऊन प्रचार करतोय आणि निष्ठावान, आपण म्हणजे निष्ठावान म्हणजे आता म्हणजे आपल्याला सुरुवातीला असं वाटलं होतं की म्हणजे या निवडणुकीच्या अगोदरच मला वाटतं जिल्हाध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष बदलले, त्यामुळे म्हणजे सुधीर कौर होते त्याच्याऐवजी
हम्म. सुरेश मापारी आहे.
सुरेश मापारी झाले. आणि या म्हणजे असं वाटलं होतं की या प्रक्रियेमुळे एक गट नाराज होतो काय, पण मला असं दिसून आलं हां की म्हणजे ज्या तीव्रतेने सुरेश मापारी या मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरतात तेवढ्याच तीव्रतेने सुधीर कंवर फिरतात.
हम्म. पोकळी निर्माण होईल असं वाटलं होतं.
म्हणजे कुठेही गटबाजी इथं या निवडणुकीच्या प्रचारात दिसून येत नाहीये.
ॲब्सोल्युटली. हा, तेच ना. आता एकंदरीत जे वातावरण असतं निवडणुकांचं, आपण जे बघत आलोय आतापर्यंतच्या, तशी वातावरण निर्मिती अद्याप नाही झालेली आहे. उद्धव ठाकरे यांची सभा नक्कीच झाली वाशिममध्ये, त्या तेव्हा उमेदवार देखील डिक्लेअर झाले नव्हते. नेमके संजय देशमुख यांना तिकीट मिळणार असं सहा महिन्यापासून बोललं जात होतं, पण त्या सभेमध्ये देखील अधिकृत अशी घोषणा केली नव्हती. नाव त्यांचं नक्कीच पुढे होतं. मात्र अशी एक सभा महाविकास आघाडीकडून जर झाली तर नक्कीच अजून या प्रचारामध्ये रंगत येईल. सर, आपण बघतोय वाशिम जिल्ह्याला सव्वीस वर्ष पूर्ण झाले निर्माण होऊन, विकासाचे कोणते मुद्दे घेऊन हे जे काही उमेदवार आहेत कोणते मुद्दे घेऊन हे प्रचार करत आहेत, तुम तुमचं काय सांगतंय यामध्ये, तुमचं निरीक्षण काय म्हणतं?
आता माझं निरीक्षण तर असं म्हणणं आहे की विकासाचे मुद्दे या प्र लोकसभेच्या ह्याच्यात दिसून कुठेही म्हणजे स्पष्ट आले नाही बरं, म्हणजे मला ज्यांना म्हणतो, कारण कसं आहे की म्हणजे इथे एकाच पक्षाचे दोन फळ्या झालेल्या आहेत आणि त्यामुळे ते दोन फळ्या एकमेकाशी आपण असं म्हणू की संघर्ष करत आहेत.
हम्म
आणि म्हणजे काय म्हणतो गदा म्हणजे महाआघाडीचा जो उमेदवार आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, त्यांचं म्हणणं की गद्दारांना धडा शिकवण्यासाठी संजय देशमुख यांना मत मतदान करा, हे चाललं.
हम्म गद्दारांना हम्म हम्म
तर आपण असं म्हणू की शिवसेना शिंदे
हम्म शिंदे फॅक्शन, हा
त्यांचं म्हणणं आहे की बुवा हिंदुत्व जे पक्षांनी सोडले त्यांच्याऐवजी आम्ही हिंदुत्वासाठी वेगळे झालो म्हणून आम्हाला मतदान.
हम्म म्हणजे
पण इथं मला अजूनही कुठेही अजूनही विकासाचा मुद्दा दिसला नाही.
nobody is talking about the development uh, aspect. Samnak Janata Party यांचे काही मुद्दे माझ्या लक्षात आहेत, त्यांचा जो काही एजेंडा आहे आणि जे काही शाळा आहेत, मराठी शाळा, मराठी शाळा वाचवण्याचे असतील संदर्भात असतील किंवा मग वाढतं जे काही स्थलांतर आहे, रोजगार आहे, त्यावर ते बोलतायत.
रोजगार रोजगार
मात्र आता जे काही भाषणं आपण आतापर्यंत ऐकलीत, जे प्रश्न आपल्याला किंबहुना स्वातंत्र्य पूर्व काळात ज्यावेळेस पहिल्यांदा निवडणुका झाल्या होत्या त्या काळातील त्या नेत्यांनी जे आश्वासने दिली होती किंबहुना तेच आश्वासने रिपीट होत आहेत. रस्ते असतील, दळणवळण असेल, वीज असेल, सिंचन सुविधा असेल, पण असं उल्लेखनीय असं डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर ना पब्लिक तेवढी अवेअर आहे आपल्या वाशिम जिल्ह्यातील.
तेच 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 किंवा हां कुठं म्हणजे मला आता असं म्हणणं आहे की नागरिकांना तेवढी गरज वाटत नाही की समोरचे उमेदवार विकासाच्या मुद्द्यावर लढावे.
हम्म.
इथं म्हणजे असं म्हणू नये, पण जातीय हा जातीय समीकरणाच्या मुद्द्यावरच इथं वर्षानुवर्षे निवडणुका होत आहेत आणि तेच पुढे चालू आहे असं मला तरी वाटतंय.
हम्म. जातीय समीकरण.
काही म्हणजे काही जे फॅक्ट्स आहेत वर्षानुवर्षे चालले त्याच फॅक्ट आता पुढील चार दिवसात पुन्हा एकदा वर येतील आणि त्याच फॅक्टवर पुन्हा एकदा निवडणूक होईल असं मला वाटतं.
बरं, आता सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, सांगता येत नाही यामध्ये कोणामध्ये लढत आहे, दुरंगी आहे, तिरंगी आहे किंबहुना चौरंगी देखील असू शकेल. सध्याच्या राजकीय जे काही परिस्थिती सुरू आहे यवतमाळ, वाशिम या दोन जिल्ह्यामध्ये सध्या तरी महायुती आणि महाविकास आघाडीमध्येही प्रत्यक्ष लढत होताना दिसते. मात्र जे काही अंडरग्राऊंड कॅम्पेन चालू आहे, बी एस पी असेल, मग समनक जनता पार्टी असेल, ही देखील फटका देऊ शकतात. मला एक सांगा, आता बंजारा बहुल हा आपला लोकसभा मतदारसंघ आहे, यामध्ये साडेतीन लाखच्या आसपास किंवा किंबहुना त्याच्यावर एवढा मतदार आहे बंजारा समाजाचा.
वर वर
वंचित बहुजन आघाडीने एस जे पीला, समनक जनता पार्टीला सपोर्ट केला. आता हे जे काही वोटिंग आहे हे कोणाची कमी होईल मग? महायुतीची होईल का महाविकासची होईल?
आता माझ्या समनक जनता पार्टीला जे पाठिंबा दिला नाही बी एन त्याचा सर्वात मोठा फटका संजय देशमुख यांना महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता जास्त वाटते मला.
फटका कोणाला बसेल सर? सर हम्म
कारण वंचितचा जो पारंपरिक मतदार आहे तो द्विधा होता, आता त्याला कुठेतरी हे मिळालं
हम्म हा म्हणजे वंचितचा जो पारंपरिक वोटर मतदार आहे तो थोडा पुरोगामी विचारसरणीचा आहे, उजव्या विचारसरणीचा असल्यामुळं, आणि सध्या जे काही आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो म्हणजे हिंदुत्व ते सोडलं नाही असंही म्हणतात आणि पुरोगामित्वाचे देखील त्यांनी स्वीकार केलेला आहे.
विचार पुरोगामी
त्यामुळे आपण जे बोलला ते बरोबर आहे. वंचित बहुजन आघाडीने सपोर्ट दिल्यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये जे काही आपले प्राध्यापक प्रवीण पवार आहेत त्यांना नाईन्टी फाय थाउजंडचे असे मतं मिळाले होते.
चौऱ्याण्णव हजार काही
समनक जनता पार्टीचे उमेदवार आहेत प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांना देखील चौदा हजार मते मिळाली होती. नाव देखील त्यांचं माहीत नव्हतं त्या काळामध्ये, असं काही एवढं कॅम्पेनिंग त्यांनी केलं देखील नव्हतं. आणि बघूया आता सव्वीस तारखेला एकंदरीत मतदान झाल्यानंतर देखील आम्ही या विषयावर चर्चा करणारच आहोत आणि चार जूनला जो काही निकाल लागेल त्यामध्ये तर चित्र एकंदरीत स्पष्ट होणारच आहे. मात्र तुम्ही देखील सांगू शकता की आपल्या वाशिम आणि यवतमाळच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत विकासाच्या दृष्टीने ते असे कोणते प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहित चला, किंबहुना त्या राजकीय पुढाऱ्यापर्यंत ते प्रश्न जातील आणि जनतेमध्ये देखील त्याचा एक असं अवेअरनेस निर्माण होईल. काय सांगाल सर?
बरोबर. आणि एक मला म्हणजे अजून एक म्हणजे बोलायचं आहे की यावेळेसच्या निवडणुकीमध्ये अजून एक महत्त्वाचं हे आहे की मी म्हणतो पक्ष जे आहेत आता महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, यांना मतदारांना बाहेर काढून मतदान केंद्रापर्यंत नेण्याची फार मोठी
हम्म हम्म
गरज आहे. कारण उन्हाचा पारा वाढला आहे.
पारा वाढलेला आहे.
मागच्या वेळेस फार काही मतदान झालं नाही, एकोणसाठ टक्के मतदान झालं होतं.
हम्म
आणि प्रशासन जरी मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करत असेल तर राजकीय पक्षांना सुद्धा ही गोष्ट करणं आवश्यक आहे, तरच मतदानाचा टक्का वाढेल.
त्यामध्ये अजून एक जिल्हा प्रशासनाच्या धर्तीवर बरेचसे प्रश्न चालू चालू आहेत स्वीप अंतर्गत शाळा महाविद्यालय. मात्र बऱ्याचशा शाळांना ग्रामीण भागामध्ये सुट्ट्या जाहीर झालेल्या आहेत. त्यांच्या पालकांनी सुट्ट्यांचे देखील नियोजन केलेलं आहे. लग्न सराईचा हंगाम आहे आणि त्यातच सव्वीस एप्रिल तारीख म्हणजे हे आव्हान नक्कीच असणार आहे.
मतदानाचा टक्का वाढवण्याचं. ॲज अ जर्नलिस्ट आम्ही देखील तुम्हाला विनंती करतो की आपण मतदान नक्की करा, कारण की लोकशाहीला बळकट करण्यासाठी, देशाला बळकट करण्यासाठी आपल्या या हक्काचा वापर करून आपण आपलं बहुमूल्य असं मत नक्की द्या. सुट्टी नक्की म तुम्ही त्या दिवसाला एन्जॉय केली पाहिजे, मात्र पहिले तुम्ही मत द्या, त्यानंतर उर्वरित तासामध्ये तुमचा दिवस तुम्ही घालू शकता. बऱ्याच लोकांची अशी धारणा असते की काय पडलं याच्यामध्ये, जे जे असतात ना, एक एक क्लास आहे अजूनही ते मतदान करत नाहीत.
नाही, पण सर्वांनीच मतदान केलं. आणि माझं तर म्हणणं असं आहे की तुम्हाला जर मतदान करायचं, तुम्ही जर मतदान करत नसाल तर तुम्हाला हक्क नाही की सरकार कोणतं आलं, कसं आलं आणि ते कसं आहे त्यावर टीका करण्याचा हक्क नक्कीच तुम्हाला नाही.
You cannot blame, yes.
तुम्हाला तेव्हाच तो हक्क मिळेल जेव्हा तुमच्या बोटाला सव्वीस तारखेला काळी शाई लागेल.
हातभर समस्यांचा बोटभर उपाय असं म्हटलं जातं. ही ब्रीद आहे यावर्षीच्या या लोकसभा निवडणुकीचं. म्हणून पुन्हा एकदा Vatsgulma Liveच्या माध्यमातून तमाम मतदारांना, नवमतदारांना मी आवाहन करतो, विनंती करतो, कृपया आपले बहुमूल्य असे मत द्या आणि या सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या या देशातला, या देशाच्या सत्तेवर ज्याला कोणाला आरूढ व्हायचं असेल तुमच्या मते तुम्ही ते करा, कारण की आपले एक बहुमूल्य मत देशाला दिशा देऊ शकतं. तर हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. पुढील काही काळात अशाच नवीन नवीन अपडेट आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तुर्तास आपली स्वतःची काळजी घ्या. उष्मा लाट चालू आहे वाशिम जिल्ह्यामध्ये, उष्णतेपासून देखील बचाव करा, काळजी घ्या, मतदान नक्की करा. पाहत राहा Vatsgulma Live. Thank you.